आपण जेव्हा शहराच्या गल्ल्यांमध्ये फिरतो तेव्हा आपल्याला अनेक चेहरे दिसतात. चहा विकणारे, पाणीपुरीवाले, भाजीवाले आणि बरेच काही. हे सगळे आहे पथविक्रेते. अनेक वर्षापासून त्यांच्या उपजीविकेवर कायम एक अनिश्चितपणे टांगती तलवार लटकलेली होती. पण दोन हजार चौदा साली भारत सरकारने एक महत्त्वाचा कायदा आणला. त्याने या परिस्थितीमध्ये मोठा बदल घडवला. हा कायदा पथविक्रेत्यांना कायदेशीर मान्यता देतो आणि त्यांच्या हक्कांचे संरक्षण करतो. या कायद्यातील काही महत्त्वाच्या तरतुदी आपण जाणून घेऊया. या कायद्यानुसार प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेला टाउन वेंडिंग कमिटी म्हणजे टी व्ही सी स्थापन करणे बंधनकारक आहे. या समितीमध्ये चाळीस टक्के सदस्य हे पथविक्रेत्यांचे प्रतिनिधी असतात, ज्यामध्ये महिलांचाही समावेश असतो. याचा अर्थ पथविक्रेते आता स्वतःच्या नियमांविषयी निर्णय घेण्यात थेट सहभागी होऊ शकतात. टी व्ही सीचे पहिले आणि महत्त्वाचे काम म्हणजे त्यांच्या क्षेत्रातील सर्व पथविक्रेत्यांचे सर्वेक्षण करणे आणि त्यांना ओळखपत्र देणे. हे ओळखपत्र म्हणजेच एक प्रकारचे त्यांच्या व्यवसायाची कायदेशीर परवानगी आहे. हे मिळाल्यावर त्यांना कोणीही सहजासहजी हटवू शकत नाही. हा कायदा शहरामध्ये पथविक्रेत्यांसाठी विशिष्ट जागा म्हणजेच वेंडिंग झोन निश्चित करण्याची शिफारस करतो. त्यामुळे शहराचे नियोजन अधिक चांगले होते आणि वाहतुकीची समस्याही कमी होते. या कायद्यामुळे पथविक्रेत्यांना बेदखल करण्यापासून संरक्षण मिळते. हा कायदा केवळ नियमांसाठी नाही, तर तो देशभरातील लाखो पथविक्रेत्यांच्या जीवनात स्थिरता आणण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. यामुळे त्यांचे शोषण थांबते आणि त्यांना समाजात एक सन्मानित स्थान मिळते. पुढील व्हिडिओमध्ये आपण या कायद्यातील काही महत्त्वाच्या कलमाविषयी अधिक सखोल माहिती घेऊ.